नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल.
आज मी तुम्हाला Paneer Masala बनवून दाखवणार आहे. इथं मी 250 ग्रॅम हे ताजं पनीर घेतलेलं आहे. तर ते बघा, असं मी मोठ्या आकारात कट करून घेतलेलं आहे. तर हे कट करताना थोडेसे त्याचे काप मोठेच कट करून घ्यायचे आहेत. आता इथं लागणारं साहित्य पाहूया. एक इथं मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, एक लाल मोठा टोमॅटो, 1 इंच आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी जोडी कोथिंबीर, 8 ते 10 काजू पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला गॅस चालू करून पॅनमध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. आता इथं सुरुवातीला आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. आता हे पॅनला आपल्याला तेल पूर्ण असं लावून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला या तेलामध्ये पनीर तळून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरलं तरी सुद्धा चालेल. इथं मी तेलाचाच वापर केलेला आहे. आता हे पनीर आपल्याला जास्त वेळ तळून घ्यायचं नाही, फक्त 2 मिनिट ते 3 मिनिट आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला अगदी रेस्टॉरंटसारखा Paneer Masala बनवून दाखवणार आहे, तो पण अगदी सोप्या पद्धतीने. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे Paneer Masala कसा बनवायचा, अगदी परफेक्ट ग्रेव्ही कशी बनवायची, अगदी काही मी महत्त्वाच्या खास टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे पनीर सॉफ्ट आणि स्वादिष्ट राहणार आहे. अगदी घरच्या मसाल्यांमधून, घरच्या मसाले वापरून आपण रेस्टॉरंटची चव म्हणजे जे आपण रेस्टॉरंटचा जो Paneer Masala खातो की नाही, तर तोच फ्लेवर घरच्या भाजीला सुद्धा येणार आहे. अगदी तुम्ही स्टेप बाय स्टेप म्हणजे ही रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा. आता 2-3 मिनिट हे पनीर चांगलं हे तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, ते एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या तेलामध्ये घालायच्या. नंतर त्याच्यामध्ये घालायचा आपल्याला कांदा चिरलेला. आता कांदा हा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर लाल बुंद असा मोठ्या आकाराचा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तर तो घालायचा आणि टोमॅटो कांदा हे चांगलं पटकन तळण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर त्या अगोदर बघा, इथं मी 1 इंच आल्याचा तुकडा आणि लसण घातलेला आहे. आता हे कांदा, लसण, टोमॅटो हे सर्व म्हणजे पटकन असं मऊ होण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ, अगदी अर्धा चमचा मीठ घालायचं. म्हणजे यानं काय होतं, टोमॅटो हे पटकन मऊ होतं. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं मऊ होईपर्यंत. नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत आपण जे काजू भिजवून घेतलेले होते, म्हणजे मी जवळपास अर्ध्या तासापूर्वीच 8 ते 10 काजू पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते याच्यामध्ये घालायचे. आता सर्व जिन्नस इथं मी हे भाजून घेतले आहेत. थंड झाल्यावर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतलं. नंतर याच्यावरून हिरवीगार अर्धी कोथिंबीरीची जुडी घालायची आणि याच्यामध्ये तुम्हाला वाटल्यास थोडंसं तुम्ही पाणी घालू शकतात. अगदी अर्धा कप पाणी घालायचं आणि एकदम होता होईल एवढी बारीक याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता इथे एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम झालं की जे आपण मिक्सरला ग्रेव्ही बनवून घेतलेली होती तर ती या तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. खूपच टेस्टी अशी ही Paneer Masala भाजी घरच्या घरी बनवून तयार होते. अगदी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये अगदी रेस्टॉरंटचाच फ्लेवर घरच्या भाजीमध्ये उतरतो. फक्त तुम्ही मी जसं सांगितलं आहे तशी बनवून खाऊ शकतात. तर बघा ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही ही परतून घ्यायची आहे. तर तेल सुटायला लागलेलं आहे. मस्त बघा ग्रेव्हीने तेल सोडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा धने पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला Paneer Masala घालायचा आहे. नंतर पाव चमचा हळद घालायची आणि जर तुमच्याकडे Paneer Masala नसेल तर तुम्ही गरम मसाला दुसरा किंवा पावभाजी मसाला सुद्धा वापरू शकतात. खूप टेस्ट भारी लागते. नंतर याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे कसुरी मेथी घालायची आहे आपल्याला 1 चमचा. ती आवर्जून घाला, त्याने भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी. तर इथं मी जवळपास अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले हे आपल्याला आता या पाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचे आहेत. तर जास्त मला घट्टसर वाटलं म्हणून मी परत थोडंसं अर्धा कप पाणी ओतलेलं आहे. जवळपास मी मोठ्या ग्लासाने अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं झाकण लावून आणि मस्त बघा तेल सुटलेलं आहे. नंतर याच्यावरून सोडायचं आहे आपल्याला पनीर. आता पनीर याच्यामध्ये या ग्रेव्हीमध्ये मसाल्यांमध्ये घातलं की नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला परत हे पनीर 7 ते 8 मिनिट हे आपल्याला मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे.
आता इथं आपण बघा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे चमच्याने. आता झाकण लावून आपण 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. तर इथं रेस्टॉरंट सारखा बघा खूपच टेस्टी असा इथं आपला Paneer Masala बनवून तयार आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या Kirtis Recipe चॅनलवर अशाच स्वादिष्ट आणि सोप्या पद्धतीने मी रेसिपी अपलोड करत असते.
तर तुम्हा सर्वांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत चला.